Basic math study पॉईंटवरती पुन्हा तुमचं स्वागत. तर बघा, आज आपल्या या ठिकाणी क्वेश्चन आहे, 5 ने निःशेष भाग जाणार 1 ते 100 पर्यंतच्या एक पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज बघायची. तर बाळा, आपण अशाच पद्धतीचे नवनवीन मॅथचे रिलेटेड व्हिडिओ टाकतो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा आणि जर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आता बघा, आपल्याला गणित काय दिलं या ठिकाणी की 5ने निःशेष भाग जाणार आहे 1 ते 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. बघा, 5ने निःशेष भाग जाणारे म्हणजे काय रे, की शेवटी बाकी किती राहिली पाहिजे रे? 0 राहिली पाहिजे. बघा, 5ने निःशेष भाग जाणाऱ्या संख्या म्हणजेच काय रे? 5, 10, 15, डॅश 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 100 पर्यंतचे एकूण. आता आपल्याला त्यांची बेरीज काढायची, परंतु त्याआधी आपल्याला काय करायचे बाळांनो, समजून घ्यायचे की एकूण संख्या किती येतात. बघा, आता संख्या किती आहेत काढण्यासाठी काय करायचं, शेवटची संख्या किती आहे रे? 100 पर्यंत, तिला डिवाइड 2 करा. बघा, 2 1चा 2, 2 5चा 10, म्हणजे बघा, सॉरी रे, 2 ने नाही, 5ने डिवाइड करायचं, ठीक आहे का? आपल्याला 5ने भाग जाणारे काढायचे. बघा, 5 दुने 10, 5 0 0, म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत रे? 20. बघा, हे 20 नैसर्गिक संख्या आहेत, त्या 5ने भाग जाणार आहे, ठीक आहे. आता बघा, मी तुम्हाला पहिल्यापासून एक छोटासा फॉर्म्युला शिकवला होता, काय रे, की एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची असेल तर काय करायचं बाळांनो, पहिली संख्या आधी शेवटची संख्या भागिले 2 आणि या ठिकाणी गुणिले एकूण संख्या. बघा, आता या ठिकाणी मला सांगा, पहिली संख्या किती आहे रे? पहिली संख्या या ठिकाणी पहिली संख्या आहे 5 प्लस शेवटची संख्या किती आहे बाळांनो? 105 भागिले 2 गुणिले एकूण नैसर्गिक संख्या रे 20. आता बघा, 2 1चा 2 म्हणजे 10 दुने 20, डायरेक्ट क्रॉस आपण काय केलं त्या ठिकाणी लोएस्ट फॉर्म काढला. आता बघा रे, आता गणित काय राहिलं बाळांनो, 5 अधिक 1 100, बघा 5 अधिक 100 गुणिले 10. बघा, 5 काय 100 काय रे शेवटची संख्या, 5 काय आहे आपली पहिली संख्या, ठीक आहे. आता बघा, मल्टिप्लिकेशन मध्ये 10 घेतलं का, कारण की 2 ने इथं 20 डिवाइड केलं तर 10 आन्सर आलं. याचं बघा बेरीज आली 105 गुणिले 10 म्हणजे 1050. हे काय रे, 5 पासून ते 100 पर्यंत, 1 पासून ते 100 पर्यंतच्या एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज. ओके, तर बघा याचा आन्सर किती झाले बाळांनो फायनली 1050. आता आपण पुढचा क्वेश्चन बघू. आता हे तर झालेले बाळांनो एकूण नैसर्गिक संख्या, परंतु आता जर समसंख्येची बेरीज काढायची असेल तर ती कशी काढायची? बघा, क्वेश्चन असा आहे की 1 ते 30 पर्यंतच्या, 1 ते 30 पर्यंतच्या बघा, एकूण समसंख्याची बेरीज किती? बघा, समसंख्याची बेरीज किती? आता बघा, हे तर सगळ्यात सोपं गणित आहे आणि हे काय होतं, भरपूर वेळेस कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये येणारं गणित आहे. आता बघा, याला सोपायची एकदम सोपी टेक्निक आहे, सोडायची एकदम सोपी टेक्निक काय रे? बघा, संख्या किती येते? 1 ते 30 पर्यंत. आता तुम्हाला माहिती आहे, 1 ते 30 पर्यंतच्या आपल्याला एकूण संख्या काढायच्या आहेत. तर बघा, 1 ते 30 पर्यंतच्या म्हणजे आता एकूण संख्या किती झाली रे बाळांनो? बघा, 1 प्लस 29. बघा, याची आधी संख्या घ्या, भागिले 2, म्हणजे 30 भागिले 2. बघा रे, म्हणजे एकूण संख्या किती आहेत रे बाळांनो? 15 संख्या. ठीक आहे, समसंख्या किती आहेत? 15 आहेत. आता बघा, एकूण संख्या आपल्याला इथं काय, समसंख्या म्हणजे काय रे? आता समसंख्येची बेरीज काढण्यासाठी एक फॉर्म्युला एन, एनचा अर्थ आहे रे एकूण संख्या. बघा, फॉर्म्युला तयार करण्यासाठी आपण एनचा अर्थ काय घेतला? एकूण संख्या. आता बघा, 15, सॉरी, फॉर्म्युलाच घेऊ आपण. N in bracket n plus 1 हा काय रे याचा फॉर्म्युला. आता बघा बाळांनो, एन म्हणजे किती झालं रे या ठिकाणी? 15. आणि एन प्लस 1 म्हणजे 15 प्लस 1 म्हणजेच 15 गुणिले 16. बघा, त्याचं मल्टिप्लिकेशन करा. 16 पाचे 80, 16 एक 16, आठ किती झाले? 240. म्हणजे एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज किती रे? सम असणाऱ्या संख्यांची बेरीज आहे 240. पण आता क्वेश्चन विचारलं तर विषम संख्येविषयी, तर ते कसं सॉल्व्ह करायचं बाळांनो? तर ते बघा. बघा, गणित तर तुम्हाला भरपूर वेळेस असं गणित येतं बरं का, एक्झाम मध्ये खूप वेळेस येतं. बघा, आता गणित आहे, 1 ते 40 पर्यंतच्या एकूण विषम संख्येची बेरीज काढायची. आता बघा, समसंख्या सगळ्यात पहिले आपण नैसर्गिक संख्या, त्याच्यानंतर समसंख्या. आता विषम संख्याची बघा बेरीज किती? बघा, हे क्वेश्चन कसं आहे? एकूण 1 ते 40 पर्यंतच्या विषम संख्याची बेरीज किती? आता बघा, याचा आन्सर कसं काढायचं? बघा रे, पहिली संख्या कोणती रे? 1. आणि 40च्या आधीची संख्या 39 अपॉन 2. बघा, हे काय होणार आपल्याला एकूण संख्या निघणार किती संपन्न. ठीक आहे. त्यानंतर 40 ह्याची बेरीज म्हणजे एकूण संख्या भेटलेल्या बाळांनो इथं आपल्याला 20. बघा, म्हणजे एन is equal to भेटलं 20. एनचा मिनिंग मी आता सांगितलं काय रे? एकूण संख्या. आता बघा, समसंख्याचा फॉर्म्युला काय होता बाळांनो? N in bracket n plus 1. परंतु या ठिकाणी विषम संख्येचा फॉर्म्युला आहे एन स्क्वेअर, म्हणजेच काय रे? 20चा वर्ग. बघा, 20 गुणिले 20 बरोबर 400. म्हणजे काय रे, विषम संख्येची बेरीज कशी? 400. समसंख्येचा फॉर्म्युला काय होता बघा, एकूण संख्या काढायची तर सगळ्यात सोपं होतं. विषम म्हणजे नैसर्गिक संख्येचा फॉर्म्युला होता पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2. आता विषम समसंख्येच होता n in bracket n plus 1. बघा, नैसर्गिक संख्यांचा आहे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 आणि विषम संख्येचा काय फॉर्म्युला बाळांनो? N square. ठीक आहे, तर आवडला असेल आपला व्हिडिओ तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आता आपण याच्यानंतर बघणार आहोत पुढची संख्या की एकूण नैसर्गिक वर्गांची बेरीज, घनांची बेरीज, अशा पद्धतीचे नवनवे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. आणि प्लीज आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.